मी दुसरे वक्ते कवी पी कांबळे यांना निमंत्रित करतो की आपण विचार मंचावर येऊन या ठिकाणी आदरांजली अर्पित करायची आहे. त्यानंतर ॲडव्होकेट विद्याधर नवघरे, विद्याताई नवघरे यांना सुद्धा विनंती करतो की आपण विचार मंचावर येऊन या ठिकाणी स्थानापन्न व्हा, कारण वेळ आपल्याकडे कमी आहे. वेळ आपल्याला या ठिकाणी वाचवण्यासाठी किमान काही वक्त्यांनी या विचार मंचावर येऊन बसायचं आहे. एक वक्ता झाला की पुन्हा दुसऱ्या वक्त्याने इथे सुरुवात करायची आहे. त्यामुळे विद्याताई नवघरे असतील किंवा ॲडव्होकेट वसंत केदारे असतील यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर येऊन स्थानापन्न व्हा.
कालकथित माऊली केशराबाई आढाव त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आजच्या शोकसभेचे अध्यक्ष महोदय, विचारमंच, दुःखित आढाव परिवार, मित्र, आप्तेष्ट या सर्वांना सविनय जय भीम. आपण जवळजवळ 1.5 तास हे सगळं ऐकतोय. ह्या माऊलीची कथा आणि व्यथा, प्रत्येकांची व्यथाच असते, पण ह्या माऊलीने जे घडवलं, माऊली आपल्यातनं गेली आहे, केसराबाई आपल्यातनं गेली, पण केसराबाईचं काम हे आयुष्यभर जोपर्यंत आपला श्वास आहे तोपर्यंत जिवंत आहे. केसराबाई ही शरीराने गेले, तनाने गेले, मनाने गेली आहे, पण तिचं कार्य सब पापस्य अकरणं कुसुरस उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धान शासनं, ही जी दोन वाक्य आहेत, बुद्धाचं जे तत्वज्ञान आहे ते तत्वज्ञान या केसराबाईंनी अशिक्षित असतानाही आपल्या अंगी काढलं आणि एक आदर्श असा समाज घडवलाय. आढाव हा आदर्श कुटुंब घडवलं, ह्या मातीचं, ह्या माऊलीचं खरं हे दान आहे. आणि दोन घरांचा त्यांनी दोन कुळांचा उद्धार केलेला आहे. अशा ह्या माऊलीला मी माझ्या कांबळे परिवारातर्फे भावपूर्ण भावांजली वाहून इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद कवीजी. कांबळे साहेबांनी भावांजली वाहिलेली आहे.